आमच्या भावनात आरक्षण ग्रामीण सरकारच्या मंडळीवर पाय घेऊन हो। पण तुम्ही सहांगी पडताना उपोषणावर उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे हे मागण्यासाठी ते निवेदन देणार नाही ताई तुमच्या पक्षाचा एकही आमदार खासदार तिकडे नाही ताई काँग्रेस पक्षानं भूमिका घ्यायला पाहिजे ताई की तुम्ही तिथे जाऊन ते उपस्थित उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजे त्यांचं पण मत काय ताई तुम्ही काय करा ताई ऐका तुमचं आरक्षणाबद्दल बद्दल ना एक मिनिट ताई तुमच्या आरक्षणाबद्दलच पन्नास टक्क्यांच्या आतून ओबीसी मधून सगळे स्वयंच्या वटहुकुमा उद्याच्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये तुम्ही भूमिका घ्यायला पाहिजे आता चोपन्न लाख मराठा ओबीसी माहिती केलेला आहे त्याचा विचार करा हॅलो तुम्ही ओबीसी ओबीसी आमच्या भावना ताई तुम्ही आम्ही आपल्या घरी दररोज जेवण करून झोपतोय पण ज्या पाच कोटी मराठा सभेचे नेतृत्व करतोय सरांगे पाटील सातवा दिवस ताई उपाशी त्यांच्याकडे तुमचा एकही लोकप्रतिनिधी केला नाही याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही तुमच्या घरी आलो विरोधी पक्षनेता पाटला उठवलं पाहिजे विरोधी पक्षाने हे आंदोलन आम्ही सगळ्या आमदारांच्या घरासमोर करतोय

ताई उद्याच्या वीस तारखेला अधिवेशनामध्ये बन्नास पक्षाच्या आरक्षणाची भूमिका घ्या दही आमची विनंती आहे की जर आता पक्षाच्या आमदारांची मीटिंग चालू असेल तर इथं तुमचे जे पंगदार प्रतिनिधी आहेत व्हिडिओ कॉल करा सगळ्या आमदारांबरोबर ही जी भावना आहे त्या ठिकाणी आम्हाला दिसत्या तरच खरं वाटत अन्यथा तुम्ही सुद्धा फोटो वागता वाटतं येत काही भावना लोकांच्या लोकांना तो खरं उठायचा नाही कारण आमचा माणूस मराठी

राज्याच्या गृहमंत्र्यांनी फोन उचललाय त्याच्यापेक्षा तर तुम्ही मोठे नाही तुम्ही तिथं व्हिडिओ कॉलवर घ्या आत्ता इथं बंगल्यात बंगल्यासमोर बसलेलेच सगळ्या बांधण्याला दिसलं पाहिजे । भाई हमसे बात तो मत करो मत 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 मत

में मा सिमरन